तर मंडळी, आपण जयदीप आणि उदय बरोबर एक सेगमेंट घेणार आहे ज्याचं की नाव आहे चुकीला माफी आहे. येस.
<laughs> चुकीला माफी आहे.
असं पाहिजे.
आहे.
तिकडे काम करू, तिकडे असं पाहिजे.
<laughs>
हा,
चुकीला
वा वा वा
माफी आहे.
माफी आहे.
वा.
तर मी तुम्हाला जनरल क्वेश्चन विचारणार आहे, त्याची चुकीचे आन्सर द्यायचे आहेत आणि ते का ते तुम्ही दोघांनी सांगायचं आहे. तुम्ही दोघंही आन्सर डिस्कस करू शकता, दोघं मिळून एक आन्सरही देऊ शकता.
ओके, ग्रेट, सुपर, चलो.
ठीक आहे. तर पहिला क्वेश्चन आहे की महाराष्ट्राची राजधानी कोणती?
अरे खूप सिम्पल आहे, हा काय प्रश्न झाला?
सिम्पल आहे.
कोणती
नागपूर.
नागपूर.
आणि का का?
<laughs> कारण की खूप छान छान तिकडे संत्र असतात है ना, खूप फ्रेश.
हो, तिकडे खूप थंडगार वातावरण असतं.
हो, आणि खूपच थंडावा असतो. अजून काय?
होय. या दिवसात गेलात तर तुम्ही तिकडे बर्फ पडतो.
<laughs> येस येस, ठीक आहे.
<laughs>
आपण अजून काय ऐकायचं असेल तर सांगू शकता तुम्ही.
अजून काही ऐकायचं नागपूरबद्दल? पण नागपूरचे आमचे खूप फॅन्स आहेत जे आम्हाला मेसेज करतात. So thank you so much. तर आता हा मला चान्स मिळालाच आहे तर त्यांना सुद्धा मी thank you म्हणू इच्छितो.
की सांगण्याचा. Okay, राजधानीमध्ये राहणाऱ्यांना <laughs> thank you so much.
So thank you Nagpur. <laughs> Thank you so much.
चालेल, ठीक आहे. पुढचा क्वेश्चन आहे की आपला राष्ट्रीय प्राणी कोणता?
<laughs> अरे यार.
मांजर.
हो, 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 हो.
<laughs> कारण
का?
कारण
आमच्याकडे वर्षा उसगावकर मॅम आहेत,
हा,
हो.
त्यांना मांजरे खूप आवडतात.
ओके
आमच्याकडे शालिनी आहे, शालिनीला मांजरे खूप आवडतात.
हो.
आमच्या सेटवर पण मांजरीच मांजरी असतात आणि वर बघितल्यावर माकड असतात.
ओके, म्हणून ओके,
आता जर राष्ट्रीय पक्षी असं जर विचारलं तर आम्ही माकड नक्कीच सांगू.
तो पण आहे क्वेश्चन पुढे.
<laughs> पण त्यामुळे मांजरीच मांजरी आमच्याकडे असतात.
आणि सगळ्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे डोळे बंद करून ते दूध पिते ना.
ओके, म्हणजे तुम्ही ओके, येस, त्यामुळे टॅलेंट आहे, त्यामुळे तुम्ही मांजरीला घोषित करून टाकलेलं आहे.
त्यामुळे.
हो हो हो, राष्ट्रीय
ठीक आहे. पुढचा क्वेश्चन असा आहे की ताजमहाल कोणत्या सिटीमध्ये आहे?
<laughs> हा.
मुंबईमध्ये.
का?
हा, चर्चगेटला आहे ना तिकडे.
कारण इथे बरोबर चर्चगेटला आहे आणि गेटवे ऑफ इंडिया आहे ना,
हो, ताजमहल. हा,
ओके, ताजमहाल आहे का?
त्याच्या बाजूलाच आहे. हा.
कारण तिकडे गेटवे ऑफ इंडिया आहे म्हणून बाजूला ताजमहल आहे,
ताजमहाल.
ताजमहाल आहे, Gateway of India आहे.
आणि ताजमहल आहे म्हणून बाजूला gateway of India.
चालेल, ठीक आहे.
So simple.
पुढचा Question interesting आहे जरासा.
<laughs> Simple.
बाहुबलीला कोणी मारलं?
<laughs>
<laughs>
बाहुबलीला बल्लाळने मारलं.
Ballaldev
हो, बल्लाळदेव.
का का?
का?
कारण
तो तलवार घेऊन अच्छा, हा
त्याला राज्य मिळत नव्हतं ना, त्याला तलवारबाजी येत नव्हती, त्याच्याकडे गदा होती ना, तो फक्त
<laughs> तलवारबाजी
हा,
गदाबाजी करू शकत होता.
हा.
<laughs> हं, फरार झाला.
आणि तो त्याची गदा घेऊन फरार झालेला <laughs> म्हणून.
<laughs>
एकमेव असं कॅरेक्टर होतं जे गुलामाचं कॅरेक्टर होतं, कटप्पा, म्हणून कदाचित कटप्पाला त्याने मारलं.
ओके.
<laughs>
आणखीन आता पुढचा क्वेश्चन असा आहे की त्रिकोणाला किती बाजू असतात नेमक्या?
आई ग, खूप अवघड प्रश्न आहे यार.
अरे यार, हे शाळेत जर चांगलं शिकलो असतो आम्ही तर आता उत्तर देऊ शकलो असतो त्याचं. चार त्रिकोणाला चार असतात,
हो हो, चार चार बाजू.
चार बाजू.
चार बाजू असतात.
चार बाजू का?
आता कशा कुठे काय ते विचार नको.
मला ह्या क्वेश्चनचं
आम्ही चार बाजू यासाठी सांगितले की सगळ्या बाजूनी विचार करता येईल.
ओके, मला
हा, चारही बाजूने विचार करताय.
चारही बाजूनी विचार करता येईल.
आहे ना सेम ह्या क्वेश्चनचं एका सेट वरून उत्तर भेटलेलं की आमची एक बाजू आहे, त्रिकोणाचे तीन आणि आमची एक मिळून चार
काय?
मग चार आहेत.
बाजू.
कोण होता?
वा वा वा, छान.
कोण होता हा महान व्यक्ती?
हा टिपक्यांची रांगोळी मधला आपला लीड चेतन होता,
अरे शशांक.
चेतन,
शशांक.
हा, करेक्ट आहे शशांक.
अच्छा.
ज्याच्याकडे अप्पू आहे त्याच्याकडे अशीच उत्तर
येस, सगळी उत्तर
हो
असणार.
असणार.
हो हो हो.
चालेल, आता आपल्याकडे पुढचा क्वेश्चन आहे, वाळवंटामध्ये कोणत्या प्राण्याला जहाज म्हणून वापरलं जातं?
जहाज म्हणून वापरलं जातं.
अच्छा, सांगायचं आपल्याला माहिती आहे. नको सांग, नको नको
माहिती आहे पण नको उगाच सांगायला.
नको नको, तुमचं तुम्हीच ठरवा.
नको ठरवा
ते वाळवंटात गेल्यावर कळेल तुम्हाला.
कोणता प्राणी जहाज आहे.
हो.
ठीक आहे, पुढचा क्वेश्चन एकदम सिंपल, ज्याचं आन्सर कुणालाच येणार नाही.
हा.
क्रिकेटच्या खेळामध्ये किती खेळाडू असतात
आई ग, खूप अवघड प्रश्न आहे हा. IPL सुरू आहे सध्या, त्यामुळे बरोबरच सांगावं लागेल
हा,
सांगायला लागेल.
आपल्याला.
22.
22 का?
हो, 22
मग एका टीम मध्ये 11, दुसऱ्या टीम मध्ये 11, 22.
आणि दुसऱ्या टीम मध्ये 11. चालेल, 22 करू शकतो आपण एका टीम मध्ये पण.
बरोबर, 22.
ठीक आहे, आता पुढचा क्वेश्चन असा आहे की सूर्य कोणत्या दिशेला उगवतो?
ज्या दिशेला तुम्ही बघाल सूर्याकडे त्या
त्या दिशेने,
त्या दिशेने उगवतो.
दिशेने उगवतो.
कारण कधी कधी झोपेतनच उठतो आपण त्यावेळेस, त्यावेळी असं वर्ण उगवलेला असतो.
हा हा, कधी कधी कळत नाही की सकाळ आहे की संध्याकाळ आहे, झोपून उठल्यावर तेव्हा समुद्रावर दिसतो सूर्य.
12-1 वाजले सकाळी. जेव्हा झोपायला मिळतं तेव्हा झोपतो ना, त्यावेळी जेव्हा बाहेर येतो तेव्हा कळतं की अरे सूर्य आज इकडे आहे, पश्चिमेकडे आहे, पश्चिमेकडनं उगवलाय.
त्या दिशेने. ओके, तिकडूनच उगवलेला दिसतो वाटतं. चालेल, एका आठवड्यामध्ये किती दिवस असतात?
सांग सांग काहीतरी interesting.
खूप विचार करण्यासारखं आहे. एका आठवड्यात 8 दिवस असतात, म्हणून त्याला आठवडा म्हणतो आपण.
येस, हे मला आन्सर अपेक्षित होतं खरं म्हणजे.
Super answer, super super, yes, super. कारण की रविवार दोनदा येतो
हो,
येस,
त्याच्यात, बरोबर.
दोनदा येतो.
आणि आता लास्ट क्वेश्चन आहे, ग्रॅव्हिटीचा शोध कोणी लावला आणि कशामुळे लागला?
हा,
नक्की कशामुळे ग्रॅव्हिटीचा शोध लागला?
ग्रॅव्हिटीचा शोध खरं तर गौरीने लावलाय का आपल्या?
करेक्ट करेक्ट आहे, करेक्ट
काय रिझन?
करेक्ट आहे, करेक्ट आहे.
मला वाटतं गौरीनेच लावलाय ग्रॅव्हिटीचा शोध.
Reason reason
reason
reason तूच सांग आता.
खरं तर मी लावलाय, कारण की जयदीपने गौरीशी लग्न केलंय.
हो हो हो, हाच ग्रॅव्हिटीचा शोध लावणार आहे.
हो का? रिझन नको सांगायला आपण.
हो हो हो, काय रिझन काय सांगणार?
नाही, रिझन सांगूया ना काहीतरी. गौरी एकदा जरीमाईच्या मंदिरात गेली होती, जंगलात येते.
ओके,
तर तेव्हा तिचा चालता चालता ऑलमोस्ट प्रत्येक एपिसोडमध्ये तिचा पाय असा पाय दगडांमध्ये असा अडकतो
घसरतो
अडकतो किंवा
किंवा खड्ड्यात लचकतो आणि मग ती पडते आणि तिच्या हातातून अशी प्लेट उडत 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 वर जाते आणि
लचकतो,
आणि ती खाली येते,
गौरी खाली पडलेली असते. आणि जेव्हा ती वर बघते तेव्हा तिला कळतं, अरे प्लेट तर खाली येते.
प्लेट खाली पडत आहे.
खाली येते.
होय, यालाच तर म्हणतात ग्रॅव्हिटी.
ग्रॅव्हिटी. येस,
गौरीने शोध लावला.
म्हणजे हा सगळा ग्रॅव्हिटीचा मामला आहे तो सुख म्हणजेच्या सेट वरती झालेला आहे.
सेटवरती आहे.
इथेच आहे ग्रॅव्हिटी आणि सुख काय आहे ते इथेच कळतं.
इथंच कळतंय. चालेल, कसा वाटला तुम्हाला हा सेगमेंट? मजा आली का?
अजिबात मजा नाही आली. खूपच आम्ही बोर झालो या सेगमेंटमध्ये. अजिबात मजा नाही आली आम्हाला.
कारण आम्हाला खोटं सांगायचं होतं.
सांगायचं आहे, चुकीचं उत्तर देऊन आजचा असा एंड कसा करायचा हे इथून कळतंय आपल्याला.
हा, अजिबात मजा नाही आली आम्हाला. पण यापुढे पण तू इथे येत जा असं मी अजिबात नाही म्हणणार, पण येत जा. नाही, पण खरंच खूप मजा आली.
येस yes yes,
Thank you, thank you, thank you for having us.
असं काहीतरी नवीन नवीन खेळायला मिळते ना, तेव्हा खरंच खूप मजा येते.
मजा येते. इंटरव्ह्यू पेक्षा थोडंसं हटके काय.
हटके यार,
आणि टिपिकल क्वेश्चन्स नाही आहेत, जरा काहीतरी इंटरेस्टिंग आहे. आम्हाला पण विचार करायला लागलं की आता काय खोटं उत्तर द्यायचं याचं.
काय खोटं उत्तर द्यायचं
खोटं उत्तर आहे
तरी वाळवंटातला जो जहाज आहे ते त्याचं उत्तर आम्ही दिलं नाहीये, ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
होतो तो आम्ही स्किप केलेला.
सांगा. हो हो,
Yes, thank you,
चलो, but thank you so much,
thank
thank you, yes.
thank you.
you, thank you.